नमस्कार, मी अखिल भारतीय छावा संघटनेची जिल्हाध्यक्ष सुप्रिया मुळो. अखिल भारतीय छावा संघटनेचा आता मी सोमवारी अकरा तारखेला वार्षिक स्नेह मेळावा घेतला. त्या मेळाव्यामध्ये म्हणजे मी सगळ्या महिलांशी चर्चा करून अखिल भारतीय छावा संघटनेचा अण्णांना पुढील भविष्याचा विचार करून मी अण्णांना कार्यसम्राट आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांना जाहीर पाठिंबा देण्याचं ठरवलं आणि माझ्या सर्व पदाधिकारी महिलांनी मला पूर्ण सपोर्ट करून अण्णांचंच काम करणार अशी शाश्वती दिली. आणि आमचं अखिल भारतीय छावा संघटनेचं काम म्हणजे तळागाळापर्यंत आता खेड तालुक्यात पोचलेलं आहे. प्रत्येक गावामधून चा म्हणजे दहा पंधरा वीस महिला अशा आम्ही तयार केलेल्या आहेत. तरी आमचा सगळ्यांच्या महिला आघाडीच्या वतीने अण्णांना पूर्ण पाठिंबा आहे आमचा.